हाय, तर आपण आज कल्याणच्या APMC मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि आज या मार्केट हे एक्सप्लोर करणार आहोत. चला तर मग. भाव आहे 4.
400 रुपये क्रेट,
450, 400 रुपये येणार. टमाटरचा बाजार वाढला आज.
16 रुपये किलो पडला, 16 रुपये किलो.
ओके
16 रुपये किलो पडला आज तुम्हाला.
ओके. आणि एका कॅरेटमध्ये किती असतात?
25 25 25 KG.
25 kg, 25 kg only.
25 kg. Okay. असतो रोजचा भाव
हा, वेगळा वेगळा
हा, वेगळा
वेगळा असतो.
वेगळा वेगळा, up and down, up and down, share market सारखा.
बाजार वाढतो, कमी होतो, up and down, up and down.
तर एंट्री रोजचा मार्केटचा भाव हा वेगळा असतो. सकाळी मार्केटचा भाव ठरला जातो, त्यामुळं भाव रोजच्या रोज चेंज झालेला असतो. किती वाजता ओपन होतं हे?
2:30 वाजता, रात्री
2:30 वाजता, 2:30
2:30 वाजता.
2:30, 2:30.
वाजता,
2:30 ते किती दुपारी?
दुपारी 12 वाजता बंद.
2:30 ते 12 वाजता पण.
12 वाजेपर्यंत असतं. चालेल, चला, thank you. कोथिंबीर ओके 20 रुपये, 25 रुपयाची कोथिंबीर 20 रुपयाला आहे. आपण आता भाजी मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि तुम्हाला इथे होलसेल मार्केटमध्ये सगळं मिळेल. इथे तुम्हाला बाकी पालेभाज्या सुद्धा मिळतील आणि अगदी फ्रेश अशा मोठ्या सुद्धा गड्डी मिळतील. आणि तुम्ही पाहू शकता अगदी खूप गर्दी अशी असते. आणि हे पहा, तर इथे तुम्हाला पुदिना, कोथिंबीर होलसेलमध्ये मिळेल आणि फ्रेश असते.
20. छान आहे.
किंवा जी रिटेलमध्ये तुम्हाला मिळते तर त्यापेक्षा ही कोथिंबीरची म्हणा किंवा पालेभाज्याच्या ज्या गड्डी आहेत तर त्यासुद्धा मोठ्या असतात.
20 रुपयाला आहे. आणि पुदिना कसा आहे दादा? 10 रुपये.
तर इथे पाहू शकता तुम्ही टोमॅटोसुद्धा अगदी 2 ते 3 क्वालिटीचे असतात.
दादा, टोमॅटो कसे आहेत? आणि एका कॅरेटमध्ये किती बसतं?
म्हणजे इथे तुम्हाला 300, 350, 400 रुपये कॅरेटसुद्धा मिळेल आणि 600 रुपये कॅरेटसुद्धा मिळेल.
25 ते 26 किलो. हे किती म्हटलं?
म्हणजे तो टोमॅटो तसा फ्रेश असायला हवा.
फरक आहे का टोमॅटोमध्ये?
तर आणि पाहू शकता तुम्ही 650 थोडासा फरक आहे हा राहील.
किती घ्यायला लागते? म्हणजे किती एका याच्यामध्ये किती असतं? 20, 22, 25.
काही नाही, शेतकऱ्यांचे माल आहे. किती किलो भरतात? 20 पासून ते 40 किलो.
ओके ओके. तर तुम्हाला हे 20 पासून 40 रुपये, 40 पर्यंत पूर्ण हे घ्यायला लागतं, म्हणजे 20च्या पुढे.
10 किलोची पण येते, 20ची येते, 40ची सुद्धा असते.
ओके. 10ची सुद्धा असते, 20ची असते आणि 40ची सुद्धा असते. अशा प्रकारे हे आहे. आणि कसे आहे शिमला दादा? शिमला कशी आहे?
अभी शिमला थैली आएगा 60 रुपये किलो.
हाँ, कैसा है? 60 रुपए किलो. और ये थैली में कितना बैठता है?
20 किलो.
एका थैलीमध्ये 20, 60 रुपये किलो.
मार्केट में क्या है? उसको दिया, उसको दिया, उससे कम नहीं आएगा.
मला 10 किलो किंवा 20 किलोच्या अशा सर्वच ठिकाणी मोठ्या बॅगा पॅक केलेल्या मिळतील आणि सर्वच भाज्यांच्या अशा प्रकारे तर हे होलसेल मार्केट असल्यामुळे तुम्हाला अशा प्रकारे हे मिळेल.
किती घ्याव्या लागतात? आणि काकडी कशी आहे दादा? किती आहे? पूर्ण पॅक घेतली तर तुम्हाला 25 रुपयाने मिळेल आणि नाहीतर तशी 30 ते 40 रुपये किलो आहे. आणि हिरवी मिरची कशी आहे? आणि हे कॅरेट आहे ना पूर्ण भेंडीचं, तर हे कसं आहे? कसं आहे? 70 रुपये किलो. नको, कारलं घे, कारलं.
4.5.
कशी आहे?
80 रुपये किलो आहे.
80 रुपये किलो. आणि कोबी कसा आहे?
कोबी 40 रुपये किलो.
हा किलो घ्यायला लागेल की पूर्ण कॅरेटच घ्यायला लागेल?
60 रुपये किलो, 30 रुपये किलो.
आम्ही दिले की भाजीचे आहेत? कसे आहेत? सुरण कसं आहे भैया? सुरण कसं आहे?
10 किलो.
काम कर. फ्लावर कसा दादा? फ्लावर कसा
80 रुपये.
आणि कोबी?
40 रुपये. 70 रुपयाचे.
मार्केट किती वाजता ओपन होतं?
इथे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी असे काकडी, गाजर, शिमला मिरची, आलं याच्या अगदी 20 ते 15 किंवा 25 किलोच्या अशा मोठ्या बॅगा पॅक केलेल्या दिसतील आणि तुम्ही पाहू शकता अगदी. तर आता तर श्रावण सुरू झालेला आहे. आपल्याला गणपतीसाठी किंवा पूजेसाठी, एखाद्या मोठ्या प्रोग्रामसाठी अगदी अशा 15 ते 20 किलो, 25 किलो भाज्या लागतातच. तर अशा प्रकारे या मार्केटमध्ये येऊन तुम्ही या होलसेल रेटमध्ये ह्या भाज्या खरेदी करू शकता. तर अगदी होलसेल मार्केट आहे आणि भाज्यासुद्धा स्वस्त मिळतात. फक्त इथे तुम्हाला त्यांची जी क्वांटिटी असते 10 किंवा 20 किलो त्या प्रमाणात तुम्हाला या भाज्या घ्याव्या लागतात. जर जास्तीच्या घ्यायच्या असतील तर तुम्ही नक्की या मार्केटमध्ये व्हिजिट द्या आणि भाजीसुद्धा तुम्हाला फ्रेश अशी मिळेल.
कसं आहे शेंगा?
5 किलो दे दिया. 1.25 किलो.
शेंग कसं आहे?
7 4 120 हो गया. 80 रुपये किलो.
आणि घेवडा कसा?
120.
भेंडी, भेंडी.
आणि 90 रुपये किलो.
मटर कैसा है? मटर कैसा है?
मटर 150 रुपये किलो.
और शिमला? शिमला?
शिमला 80 रुपये किलो.
और ये शेंगा?
शेंगा 200 का है, 80 रुपये किलो. 200 का है.
टेंडली. बीटरूट कसं? ताई, कसं आहे लसूण? 100 रुपये. किती हा? अर्धा किलो.
मैडम मैडम, 20 का एक, 30 का दो, एक का पीस, दो का पीस.
कशी आहे? और ये कैसा?
पूरा कैरेट है.
कैरेट कैसा?
400 रुपये.
और कैरेट में कितना आता है?
30 रुपये, 13 रुपये का.
एका कॅरेटमध्ये 30 गड्डी येतात. प्रकारे गड्डी आहे, 30 गड्डी येणार.
कढीपत्ता 10 रुपये.
आणि पालक?
पालक 20 का एक, 30 का दो.
कढीपत्ता कैसा है?
ओ चाचा.
हाँ, ओके, 400 रुपये. और धनिया कैसी है?
400 रुपये का 10 किलो.
ओके.
400 रुपये टमाटर है, 400.
400 रुपये टमाटर.
मिरची 100 रुपये.
आणि अद्रक?
अद्रक 60.
अद्रक 60, 100. आणि मेथी?